सिन्नर तालुक्यात सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी अत्यंत दुर्दैवी व धक्कादायक प्रकार घडला. तालुक्यातील पंचाळे येथील राहणारे सोमनाथ दशरथ थोरात वय 32 वर्ष यांचा तालुक्यातील पांगरी येथील रामेश्वर किशन सालके यांच्या राहत्या घरी सुमारे 6 ते 7 जणांनी लाठ्या काठ्यांनी मारहाण करत गंभीर जखमी केले होते. मात्र त्यात त्यांचा मृत्यू झाल्याची घटना वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. एका महिलेने नोंदवलेल्या तक्रारीनुसार संबंधित महिला व मयत सोमनाथ दशरथ थोरात हे पांगरी येथील रामेश्वर किशन सालके यांच्या राहत्या घरी भेटले असता ही गोष्ट संबंधित महिलेच्या पतीला म्हणजेच व्यंकट रंगनाथ थोरात यांना समजताच त्यांनी त्यांच्यासोबत दीर बाळासाहेब दत्तू थोरात, शुक्लेश्वर दत्तू थोरात, बाजीराव कचरू थोरात, राजेंद्र कचरू थोरात, हंबीरराव रंगनाथ थोरात, महेश गोपीनाथ थोरात, दीपक सोन्या, बापू शिंदे आदींनी लाठ्या काठ्यांनी दोघांनाही बेदम मारहाणीस सुरुवात केली. त्यात सोमनाथ दशरथ थोरात हे गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना वावी पोलीस ठाण्याच्या गेटवर नेऊन तिथं बसवले आणि तात्काळ वावी पोलीस हजर झाले. त्यांनी सोमनाथ दशरथ थोरात यांची अवस्था पाहून तात्काळ उपचारासाठी रुग्णवाहिकेत पाचारण केले असता त्यात त्यांची प्राणज्योत मावळल्याने संबंधित महिलेने घडलेला प्रकार पोलिसांना सांगून खुनाचा गुन्हा नोंदवला. घटनेची माहिती दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सोमनाथ दशरथ थोरात यांच्या कुटुंबियांना कळताच त्यांनी वावी पोलीस स्टेशन गाठून सगळा प्रकार समजून घेतला आणि जी तक्रार संबंधित महिलेने दिली तशीच तक्रार मयताच्या घरच्यांचीही घ्यावी अशी मागणी केली असता काही प्रमाणात वावी पोलिसांकडून सहकार्य न मिळाल्याने तसेच पांचाळे गावातील काही व्यक्तींनी हा प्रकार दाबण्याचा प्रयत्न केल्याने सोमनाथ दशरथ थोरात कुटुंबीय व नातेवाईक मित्रपरिवाराने मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय घेतल्याने काही काळ तणावाचे वातावरण तयार झाले व सोमनाथ दशरथ थोरात यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. यावेळी वावी व सिन्नर पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच वेळानंतरनं वावी पोलिसांनी सोमनाथ दशरथ थोरात यांच्या कुटुंबियांची देखील तक्रार नोंदवून घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात पाठवले. तेथे शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतला व वावी पोलिसांनी देखील घटनेची निष्पक्ष चौकशीने आश्वासन दिले आहे. घटनेबाबत अधिक तपास वरिष्ठांच्या आदेशानुसार वावी पोलीस करत आहेत. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह समाधान आव्हाड.
तू दमदार हा? दमदार हा? नाही माय बाय काळी नाही, मी बोलवली, मी बोलवली.
आम्ही काय आलो काय? हो, मग तुम्हाला काय अडचण आहे? हो, तुमचं खरं आहे ना? मग होऊ द्या ना, मीडियावाल्यांच्या समोर येऊ द्या. तुम्हाला अडचण काय आहे? नाही नाही, थांबवायचा विषयच नाही, तुमचा विषयच नाही घ्यायचा. तुम्ही खरं बोलत आहे ना? वाहू द्या ना, एवढी शेवटी वाहू द्या ना, काय अडचण नाही, वाहू द्या मीडियावाल्याला.
मी बोलवले, मी बोलवले, sinnar news आहे, मी बोलवले ते.
तुम्ही खरं सांगत आहे ना? होता मीडियाला होतो समोर, मीडिया समोर द्या. करू नका.
कॉम्प्रोमाइज करायचं नाही.
हो,
त्या भाऊ आहे.
त्यांचा सक्का भाऊ येतो,
मला हा ऐका, मी
सक्का
त्यांचा सक्का भाऊ.
तुम्हाला एक सांगतो, आम्हाला निर्णय पाहिजे.
भाऊ इथं काय करू राहिले? कॉम्प्रोमाइज करू राहिले का?
आम्हाला त्यांना काय देणं, आज तुम्ही गुन्हा केला नाही त्यांच्यावर, तर आम्ही आमच्या बहिणीचं काय करायचं याचं सांगा.
ए, या पुरीचं का बरं नाही घेतला? का नाही घेतली फिर्याद? का नाही घेतली?
आणि आमची फिर्याद घ्यायला का नाही कबूल झाली? अहो 3 वाजले सर.